मित्रांनो, Bigg Boss Marathi winner Suraj Chauhan याचा झापुक झुपुक या नावाचा चित्रपट नुकताच प्रदर्शित झालेला आहे. हा चित्रपट जेव्हापासून प्रदर्शित झाला तेव्हापासून तो चर्चेचा विषय बनलेला आहे. सतत या चित्रपटामुळे Suraj Chauhan याला ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. तर या दरम्यानच Suraj चव्हाणचा झापुक झुपुक हा चित्रपट फ्लॉप झालेला आहे की हिट, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, Suraj Chauhan याच्या झापुक झुपुक या चित्रपटाने आतापर्यंत 1 करोड रुपयाची कमाई केलेली आहे. या चित्रपटाने 6व्या दिवशी फक्त 9 लाखाची कमाई केलेली आहे. या चित्रपटाचा एकूण बजेट हा 5 करोड असल्याचं बोललं जात आहे. परंतु चित्रपट पाहून झाल्यानंतर काही प्रेक्षक हे Suraj चव्हाणच्या झापुक झुपुक या चित्रपटाला ट्रोल करतायत. चित्रपट कमी आणि 1 तासाची रील वाटतेय. कुठे तो सूरज आणि कुठे ती अभिनेत्री, काहीच जुळत नाहीये. सूरजचे तेच तेच 5-4 डायलॉग मिळून 1 तासाचा चित्रपट बनवलेला आहे. केदार शिंदेकडून ही अपेक्षा नव्हती. सूरज याच्या डायलॉगच्या खाली सब टायटल द्यायला पाहिजे. तो काय बोलतोय हे काहीच कळत नाहीये, कारण तो एक गरीब घरचा आणि एक इमानदार मुलगा होता. परंतु त्या सपोर्टचा केदार शिंदे यांनी चुकीचा वापर केलेला आहे. फक्त सूरजच्या फेमसाठी त्यांनी हा चित्रपट बनवलेला आहे. यांसारख्या प्रेक्षक कमेंट्सच्या माध्यमातून Suraj Chauhan याच्या चित्रपटावरती टीका करतायत. म्हणजेच चित्रपट तसेच सूरजचा झापुक झुपुक हा चित्रपट सध्या मायनसमध्ये चाललेला आहे, म्हणजेच हा चित्रपट फ्लॉपच्या दिशेने चालत आहे. याचबरोबर केदार शिंदे यांनी चित्रपटाचे तिकीट हे 99 रुपये सुद्धा केलेले, तरी सुद्धा चित्रपटाला हवी तेवढी कमाई मिळत नाहीये. तर मित्रांनो, तुम्ही झापुक झुपुक हा चित्रपट पाहिला आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.